गुड मॉर्निंग मंडळी, नमस्कार. कसे आहात? बरे आहात ना? तुमचा आजचा दिवस खूप छान जावो. आणि आज कामाचं काही नियोजन नाही आहे, त्याच्यामुळे सकाळी जरा उठलो, जरा आवरलं, बाहेरचा जरा कचरा वगैरे काढला. म्हणजे आता काय होतं आहे, सागवानाची पानझडी होते ना, तर त्याचाच कचरा होतो आहे सगळा भरपूरसा, तो काढावा लागतो. बाकी तसं काय कचरा नाही आहे बाहेर. सकाळी काढला आहे, दोन तास गेले तरी पुन्हा पडलेला आहे. आता उद्या परत काढायचा. ते काय होतं, पानं सुकलेलं असतात व्यवस्थित, संध्याकाळी आग वगैरे घातली ना, त्याच्यासोबत बाकीचा कचरा पण जळून जातो. आणि आता रान वगैरे काढलेलं ठेवून सुकणार, मग ते खत होणार. जसं मी काय करतो, डायरेक्ट खाली सागवानाची पानं ठेवायची, वरती तो सगळं रान वगैरे काढलेलं असं टाकून द्यायचं आणि आग लावून द्यायची, काम तमाम. हे बघा, हे एक काम झालेलं आहे पूर्ण इथलं, ते एक तिथे केलं आहे आणि हे तिथून इथपर्यंत आणि आतल्या बॉक्ससाठी हे इथून पुढचं काम झालेलं आहे बऱ्यापैकी. हे बघ, हे काम काल केलं. आता ह्याला काहीतरी करावं लागेल असं वाटतंय, कारण यांची पानं आहेत ना अति गरमीने हे व्हायला लागलेत. बघू त्याला आता इथे लावून टाकतो, संध्याकाळी बघतो जागा अशी व्यवस्थित करून त्याला लावून टाकतो, कारण कदाचित ते कुंडीमध्ये राहिलं आहे म्हणून सुद्धा तसं होत असेल. जमिनीमध्ये लावून टाकतो. आणि आता संध्याकाळी ह्याच्या आतमध्ये जी आहे त्याची लेवल करायची आहे व्यवस्थित. आणि बघू, दोन ट्रॅक्टर माती मागावी लागणार आहे, तिथे पण लागेल, इथे पण हा खड्डा झाला इथे, आणि आतमध्ये भरण्यासाठी झाडांसाठी आतमध्ये माती टाकून घेईन. आणि हे बघा, आता फुलायला लागलेली आहे व्यवस्थित गुलाबाची रोपं. चहा तयार झालेली आहे, आता चहा घेऊया मस्त. आजकाल एक घोरपडीचं पिल्लू रोज दिसतंय बघा. व्हिडिओ करायचा राहून गेला, लक्षात नाही आलं बोलण्याच्या नादात. ही जवळपास बावीस मीटरची वायर आहे आणि हा बोर्ड तयार करून घेतला. जवळपास म्हणजे पंधराशे रुपयाचा झाला हा खर्च.
पण इथून ते गेटपर्यंत पुरणारी वायर आहे, त्याच्यामुळे नंतर जे करायचं काम आहे वॉशिंग आणि ते पेंटिंग, ते पण व्यवस्थित होईल. आता आता मला ह्याच्यावर सुद्धा असं व्यवस्थित पेंट करून सगळं करायचं आहे. त्याच्यासाठी मला वायर तर पाहिजे होती आणि बोर्ड पण पाहिजे होता, म्हणून तो बनवून घेतला. आता आपली कला जे काय आहे ते इकडे करायची पेंट करून. चला चला, आज काय जास्त जेवण नाही बनवलं, फक्त डाळ भात आणि बटाट्याची भाजी बनवली. चला आता आईला कालवून द्यावं लागतं, तर तिला आता कालवून देऊया. हा हा हा, एवढंच जेवते ती बस, त्याच्याहून जास्त नाही जेवत. आता काय बसून बसून भूक तरी कुठे लागणार, अंगाला जीवाला काम नाही तर. चला पाणी ठेवलंय, जेवण ठेवलंय. हाक मारली पण अजून आली नाही आहे. चला एक चपाती शिल्लक होती कालची, सकाळी घालायला विसरलो. तर आता आईला जेवायला वाढलं नाही, जरा लेकरांना खायला घालून घेऊया. इथे खायला घालूया. इथे येतात पक्षी लगेच खायला, पाच मिनिटात सगळं खाऊन मोकळं करतात, त्याच्यामुळे इथंच घालतो खायला. आज जरा म्हटलं पाणी लावून घेऊया, कारण काय झालेलं उन्हाने जरा सगळी झाडं बावलेली, त्याच्यामुळे म्हटलं जरा असं पाणी मारून घेऊया. याला काय रोज लागतं म्हणा, ते बारीक नळ चालू करून ठेवलं, मग ह्याला रोज ओलावा असतो इकडे. जी मोठी झाडं आहेत त्यांना काही गरज नाही पडत तशी, छोट्या छोट्या झाडांचाच प्रॉब्लेम असतो. याने तर पूर्णच मान टाकले, कारण ते त्या दिवशीच लावलेलं होतं, त्याच्यामुळे थोडं थोडं तर सगळ्यांना घातलं पाहिजे पाणी. चला तिथपर्यंत घालून घेतो जरासं पाणी मग बरोबर, कारण प्रत्येकाला दाखवत बसलं तर व्हिडिओ खूप मोठा होतो. ह्याची ना पानं थोडीशी अशी येल्लो येल्लो पडायला लागली ती बघा त्या साईडने, हे बघा, म्हणजे याच्या पाण्याची कमतरता आहे म्हणून हिला पाणी सोडून दिलंय. म्हटलं हे हळू भरू दे. चला आता संध्याकाळ झाली म्हटल्यावर आपण काम करायची वेळ आलेली आहे, तर आता पटापट कामाला सुरुवात करूया. दोन तीन दिवस तिकडचं झालं आहे काम बऱ्यापैकी, गेटजवळचं, नंतर त्या बोरवेलजवळचं. तर आता म्हटलं जी आता ही झाडं लावलेली आहेत, जी फुलांची झाडं आहेत, अगदी जी रेंटसाठी रूम आहे त्याच्या समोरची, तर म्हटलं आता त्याच्या समोरचं काम जरा करून घेऊया, साफसफाई आणि सगळंच. तर आता अगोदर म्हटलं दमल्यावर चिरे टाकायला होत नाहीत नंतर नंतर, त्याच्यामुळे म्हटलं पहिल्यांदा चिरे वगैरे टाकून घेऊया.
तर पटापट आता चिरे पहिले टाकून घेतलेत, कारण काय होतं एकदा घामाघूम झालं ना, हाताला घाम आला की चिरे पण हातात राहत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नंतर त्रास होतो. त्याच्यापेक्षा म्हटलं चला ठीक आहे, पहिले चिरेच टाकून घेऊया, मग बाकीच्या गोष्टी करू. तर आता पटापट चिरे टाकून घेतलेत आणि बरेच चिरे टाकायचे, वीस बावीस चिरे टाकायचे होते इथे. तर म्हटलं पहिल्यांदा सुरुवातीला ते टाकून घेऊया सगळे. चला आता इथे लेवल करून घेतली तिकडची आणि इकडची, कारण जे खालचे चिरे काल जे लावलेले होते ते थोडे खाली आहेत आणि इकडे हा भाग जरा उंच आहे, तर जरा असं खाली करून घ्यावं लागतं. आणि इथे ना खाली पाण्याची पाईपलाईन आहे, त्याच्यामुळे ना हळूहळू हळूहळू ते करावं लागतं आहे, कारण चुकून जर फटका बसला तर आजच्या आजच ते करावं लागणार, नाही तर उद्या पाणी मिळणार नाही. त्याच्यामुळे सगळं सांभाळून सांभाळून करावं लागतं, कारण खाली पाण्याची लाईन आहे. इथे नाही आहे तर पटापट करून घेतो. आता हे जवळपास पंधरा ते वीस वीस बावीस पंचवीस फूट आहे अंतर जे खोदतोय मी आता, चर मारून घेतोय चिरे लावण्यासाठी. तर आता ते झालं तर आता माती पण काढून घेऊया पटापट. आणि इथे ना त्या साईडला खडे आहेत थोडे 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 थोडे. तर चला माती काढून घेऊया पटापट आणि जरा चर मोकळा करूया. आणि चराची पण लेवल करावी लागणार आहे, कारण एका लाईनमध्ये चिरे लावायचे आहेत. आता दोरी बांधून घेतले तर मध्ये मध्ये त्या खोऱ्याला अडकत होती, त्याच्यामुळे मध्ये मध्ये ते सोडावं लागत होतं. आणि झाडं पण आहेत बाजूला, त्याच्यामुळे जरा सावकाशच करावं लागतं. आणि ती झाडं अशी आहेत ना, फांद्या लगेच मोडतात, त्याच्यामुळे एकदम सावकाश सावकाश ते काम करायला लागतं आहे. आता जराशी लेवल खाली घेतली दोरीची, आता तिकडनं चिरे लावायला सुरुवात करूया. तिकडे द हे आहे म्हणजे काय म्हणतात ते, थोडा थोडा दगडी भाग असल्यामुळे तिकडनं लावायला जरासा वेळ लागतोय आणि ते सगळं लेवल करून घ्यावी लागते, त्याच्यामुळे तो आणखी थोडासा वेळ जातोय. पण ठीक आहे, पण आपण स्वतः केलेल्या कामाचं सुख हे वेगळंच असतं. आणि मीच ठरवलं आहे की कुठच्या कामगाराला वगैरे न घेता स्वतःच गार्डन डेव्हलप करायचं आहे. एकदम जास्त काम असेल म्हणजे हेवी काम ओव्हर असेल तर कोणाला तरी घेईन, नाही तर मी शक्यतो माझं मीच काम करायचा विचार केलेला आहे. सो रोज डेली ब्लॉग माझे बघत असाल तर तुम्हाला माहिती असेल की रोज मी काम करतो आहे. आणि व्हिडिओ बघितले नसतील तर नक्की जाऊन बघा, चॅनलवर व्हिडिओज आहेत, म्हणजे अगदी सुरुवातीपासूनचे आहेत, ज्यावेळीपासून इथे जंगल होतं त्यावेळीपासूनचे व्हिडिओ आहेत आत्तापर्यंत.
तर जाऊन बघू शकता तुम्ही की मी सुरुवातीला हे कसं होतं आणि आता मी आता कसं केलं आहे. आणि काही दिवसात हे सगळं अजून वेगळं दिसणार आहे. तर स्टे ट्यून. आणि हे पुढचा जो बदल आहे तो बघण्यासाठी आत्ताच माझ्या या Mandar Narkar Vlogs या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे व्हिडिओ आल्या आल्या तुम्हाला त्याची अपडेट मिळून जाईल. चला आता झालं आहे बऱ्यापैकी दगड लावून, हे बघा इथपर्यंत. तर आता इथे आहे पाईपलाईन खाली, तर आता ते हळूहळू हळूहळू करावं लागणार, तर जरासा वेळ जाईल त्याच्यात. त्या चिरे संपले, तर म्हटलं आता आणूया चिरे, दोन तीनच कमी पडत होते, तर ते आता घेऊन येतो तिकडून चिऱ्याने लावून टाकतो. चिरे पण आहेत खूप लांबवर, तर म्हटलं होऊन जाईल आता, हात घातला आहे तर करून टाकायचं, आता मागे नाही हटायचं. उचलून देणार कोण असेल ना तर सहज जमून जातं. आणि आता हे मारलं की थोडंसं पाणी सोडून दोन दिवस मग माती खाली सेट होऊन जाईल, त्याच्यानंतर मस्तपैकी छान सिमेंट वगैरे लावून ते सगळं करून घेईन. ते पण मीच करणार, काय विषय नाही त्याबद्दल. चला चिरे लावून तर झालेत आता बऱ्यापैकी. आणि तिकडचं जरासं रान मारून घेतलं, जे भरपूरच होतं जवळ, ते जरा मान माती पण ओढून घेतली तिकडचे. आणि तिकडे दोन तीन दगड होते शिल्लक, ते पण लावून घेतले. आणि आता तिथे जराशी लेवल करून घेतो. हे बघा, हा शेवटचा जो दगड होता दोरी बांधलेला, तोची आता लेवल करून लावून घेतो खोदून. मागे बघू शकता सूर्यास्त खूप छान दिसतं आमच्या इथून. झाडं जर ते नसतील ना तर मागे डोंगर दिसायचं अगोदर, आणि तिथे सूर्य खाली जाताना छान वाटायचं. आता सुद्धा छान आहे. आणि हे गार्डन तयार झालं तर इथून बसून मस्त तो सूर्यास्त बघणं एक छान असेल मोमेंट ती. आता सूर्यास्त झाला आहे, आता व्लॉग इथेच संपवतो. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. रोज रोज काय दाखवणार तेच घरातलं लाईफ. तर आज इथेच व्लॉग संपवतो, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.